भारतानं सिंधू जलकरार रद्द केल्यामुळे पाकिस्तानचा थयथयाट होतोय. बिलावल भुट्टो नंतर आता संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ बरळलाय. भारतानं सिंधू जलकरार रद्द केल्यास, त्याचं उल्लंघन केल्यास पाकिस्तान हल्ला करेल अशी पोकळ धमकी ख्वाजा आसिफनं दिली. ही धमकी केवळ सैन्य संघर्षापुरती मर्यादित नाही, तर जल जलदुष्परिणाम निर्माण करणारीही असू शकते, असंही त्यानं म्हटलंय. भारतानं सिंधू जलकरार रद्द केल्यामुळे पाकिस्तानचा थयथयाट होतोय. बिलावल भुट्टो नंतर आता संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ बरळलाय. भारतानं जर या कराराचं उल्लंघन केलं तर पाकिस्तान हल्ला करेल अशी धमकी ख्वाजा आसिफनं दिली. संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफनं भारताला ही पोकळ धमकी दिली. धमकी सैन्य संघर्षापुरती नाही, तर जलदुष्परिणाम निर्माण करणारी आहे.